ही लोकसभा निवडणूक म्हणजे देशाच्या भविष्याचा वेध घेणारी आहे. नरेंद्र मोदी यांच्यामुळे सर्वच क्षेत्रात भारताची वेगवान प्रगती सुरू आहे. त्याला खोडा घालणं परवडणारं नाही. राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी यांची कुणीही तुलना केली तर नरेंद्र मोदी हेच या देशाचं कणखर नेतृत्व आहेत हे मान्य होईल. त्यामुळं मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अवघा देश सज्ज झालाय. Kolhapur मध्येही संजय मंडलिक यांना खासदार करून देश घडवण्याच्या कामामध्ये योगदान द्या असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर माजी आमदार चंद्रदीप नरके यांनीही महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला.
करवीर तालुक्यातील बहिरेश्वर, महारूळ, आमशी, पासार्डे, खाटांगळे या परिसरात खासदार dhananjay mahadik आणि करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांचा प्रचार दौरा झाला. गेल्या 70 वर्षात काँग्रेसला जे करता आलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात करून दाखवलंय. अवकाश संशोधनापासून शेतकरी हितापर्यंत आणि महिला सक्षमीकरणापासून ते गोरगरिबांना मोफत धान्य देण्यापर्यंत मोदी सरकारनं विकासाच्या अनेक योजना यशस्वी केल्यात. भाजपनं संभाजीराजे आणि उदयनराजे यांना खासदार करून छत्रपती घराण्याचा खरा सन्मान केलाय. देश भक्कम, सुरक्षित आणि विकसित ठेवायचा असेल तर अबकी बार 400 पार हा नारा यशस्वी करूयात. त्यासाठी संजय मंडलिक यांना निवडून देऊयात असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर चंद्रदीप नरके यांनी महायुतीच्या सरकारमुळे राज्यात स्थिरता आली असं सांगून नरेंद्र मोदी विकास पुरुष आहेत, त्यांना दूरदृष्टी असल्यानं देशाचं भवितव्य त्यांच्याच हाती सुरक्षित असेल असं नमूद केलं. देशभर विकास कामांचा धडाका सुरू असून संजय मंडलिक यांना पुन्हा लोकसभेत पाठवण्यासाठी करवीरमधून मताधिक्य देऊ अशी ग्वाही नरके यांनी दिली. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, राष्ट्रवादीचे मधुकर जांभळे, शिवाजी देसाई, भाजपा तालुका अध्यक्ष दत्तात्रय मेडशिंगे, सदाशिव साठे, युवराज दिंडे, अमित नाळे, सूर्यकांत मोरे, आरती सावंत, धनश्री पाटील, सरदार सावंत, संताजी पाटील, प्रकाश पाटील, निवास वातकर, राहुल खाडे, प्रदीप नाळे, विश्वनाथ खाडे, सदाशिव खाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.